असं ठेवून द्यायचं आणि झोपायचं. मी सुद्धा लहानपणी हेच करत होतो. बिसेन सर हेच करत आहेत. वाचत नव्हते बिसेन सर, वाचत नव्हते, मला माहित आहे. सरांनी सांगितलं एक दिवस मला भेटले तर वाचत नव्हते पुस्तक. ते काय करायचे सर, फक्त उशाशी ठेवून द्यायचे, झोपून जायचे. दररोज ते तसेच करायचे बिसेन सर. मी तसाच करायचो. आम्ही एकमेकाला सांगितलं. मग एक दिवस काय वाटलं मला, अरे मी हा दररोज पुस्तक उशाशी ठेवतो बेटा, याच्यात लिहिलं काय आहे? मला तर लिहिता वाचता येते, आता लिहिलं काय? म्हणून मी एक दिवस एक पान पलटवला. बघा, एक पान पलटवला, एक दोनच शब्द वाचले. अजून दोन चार दिवसांनी एक पान पलटवला, पाच सहा ओळी वाचल्या. एक दिवस काय झालं, मी दोन चार पानं वाचले. एक दिवस अजून असं घडलं की मी अर्ध पुस्तकच वाचून टाकलं. एक दिवस असं घडलं की मी पूर्ण पुस्तक जे चाळीस पन्नास पानाचं आहे तेच वाचून टाकलं. मग माझ्या लक्षात आलं की या पुस्तकात तर आपल्या अभ्यासाची किंवा इतर माहिती खूप सारी आहे, खरंच आपल्याला वाचायला पाहिजे. आता तर मी याला मित्र केलं नव्हतं, आतापर्यंत तर देव मानलं नव्हतं. म्हणजे माझ्या डोक्याशी ठेवलेलं पुस्तक माझं देव झालं. त्या देवाने मला काहीतरी आशीर्वाद द्यावा तसं या पुस्तकाने मला खूप काही ज्ञान दिलेलं आहे, माहिती दिलेली आहे, म्हणून तो या अर्थाने देव आहे. असं करता करता आपल्याला काय लागेल, वाचनाची सवय लागेल. दुसरी एक गोष्ट, पुस्तकाला देव मानण्याचं मी तुम्हाला सांगितलं. या पद्धतीनं देव माना, तुम्हाला वाचनाची सवय लागेल. मग अभ्यासाचं असो, अवांतर असो. अवांतर आपल्याला जर चांगल्या प्रकारे लिहिता वाचता येत आहे तर तुम्ही अवांतर पुस्तके वाचणं, अवांतर म्हणजे वाचनालयातली कथेची पुस्तकं, कवितेची पुस्तकं, त्या कवितेत काय लिहिलेलं आहे, कथेत काय सांगितलेलं आहे. कादंबरी हा मोठा प्रकार आहे, तुम्हाला नाही समजणार, पण पुढच्या काळी नक्की समजेल. जसे आपले थोर पुरुष आहेत यांची पुस्तकं आहेत, सावित्रीमाईची, महात्मा फुलेची पुस्तकं, बाबासाहेबांची पुस्तकं, छोटी छोटी पुस्तकं असतात, ती वाचायची. त्यांनी काय केलं, कसे जगले, त्यांनी आपल्यासाठी काय केलं, समाजासाठी काय केलं, त्यांनी कोणती गोष्ट सांगितली, कोणती गोष्ट आम्हाला आपल्या ठेवायला पाहिजे. अजून एक उदाहरण सांगू का तुम्हाला? तुम्ही घरी दररोज चहा किंवा दूध पिता? चहा तर सगळेच जण पितात, चार दोन मुलं असतील चहा न पिणारे. तुमची आई दररोज तुम्हाला चहा बनवून देते किंवा तुम्ही स्वतः चहा बनवत जर असाल, मोठ्या मुली वगैरे मुलं बनवत असतील, तर तुम्ही काय करता चहा बनवताना? काय करता? कृती माहित आहे ना? भांड्यात पाणी, पाण्यात साखरेत मीठ, पत्ती, पत्ती हा मीठ नाही, हा मीठ नाही, साखर, पत्ती, अजून पाणी तर झाला मग अशीच, अद्रक, अद्रक हा, अजून विलायची, अजून अ? दूध दूध हा दूध. आपण दुधाची, काही लोक काळी पितात चहा, दूध नसलं की काळी पितो, काळी चाय चांगली राहते. काही लोक साखरीच्या जागी काय टाकतात, आता फॅशन आली आहे, गुड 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 गुळाची चाय प्यावं असे म्हणतात ना, आरोग्यासाठी छान राहते. बरं, हे आपण करतो, आपल्याला माहित आहे, आपल्यालाही बनवता येते. चहा बनवणं मोठी गोष्ट आहे का रे? भाजी बनवण्यापेक्षा सोपी आहे ना, आहे की नाही? मग चहा करतात, चहा पितात, तर चहा झाला, चहा झाला तयार, मग काय करता तुम्ही चहा पितानी? त्या गंजातला चहा गाळता.
शांत बसतो.
कशाने गाळता? गाळणीनं गाळता आणि मग पिता. आता मला सांगा, आपण साखर टाकली, पत्ती टाकली, सारं काही टाकलं, चहा बनवलो, खूप छान झाला. मग गाळणीनं गाळायची का गरज होती? पत्ती होती, पत्ती का काऊन गाळली? काऊन काढली? कडू लागते. मग चहा तर गोड होता, पिला तेव्हा साखरेमुळं गोड होता. मग चहा पत्ती जर कडू आहे तर मग आम्ही काय नाही टाकली? टाकायलाच नव्हती पाहिजे ना. आपण विचार केला का? म्हणजे आम- आपण जे विद्यार्थी आहोत ना, लहान मुलं आहोत, आपल्याला आता काही बऱ्याचशा गोष्टी कळत आहेत. तर आपलं मन, लक्षात आहे, आपलं मन ह्या छोट्या छोट्या गोष्टीचा विचार केला पाहिजे.